मला एका प्रमुख माणसानं आधीच सांगितलं, suresh dhas माघार घेतील, एखादं मोठं डील ते पदरात पाडून घेतील आणि त्यानंतर ते शांत बसतील.
काल तुम्ही ट्विट केलं आहे ज्याची खूप चर्चा आहे. तुम्ही ट्विटमध्ये असं म्हणतात की सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आमदार suresh dhas यांच्यावर आता कोणीच विश्वास ठेवणार नाही. धस हे भाजप परंपरेस जागले, वापरा आणि फेका, वापरा आणि सौदा करा. बावनकुळे यांच्या घरी नक्की काय डील झाले, काय म्हणायचंय तुम्हाला?
नक्कीच बघा, डील झाल्याशिवाय suresh dhas ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ज्या पद्धतीने त्यांनी काही कागद काही पुरावे पुढे आणले आणि अचानक ब्रेक लागला. आपण कोणाला भेटायला जातोय आणि आपण कोणासाठी भेटतोय, आपण कालपर्यंत कोणासाठी लढत होतो याचं भान त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. त्यांनी ठेवलं नाही. पण मी आधी सांगितलं की मला एका प्रमुख माणसानं आधीच सांगितलं, suresh dhas माघार घेतील, त्यांची ती परंपरा आहे, एखादं मोठं डील ते पदरात पाडून घेतील आणि त्यानंतर ते शांत बसतील. तसंच झालेलं. आता मी कॅमेऱ्यासमोर बोलणं मला आता योग्य वाटत नाही, पण एक फार मोठं डील झालेलं आहे.
नाही, पण राऊत साहेब, हे डील राजकीय आहे की आर्थिक आहे?
दोन्ही आहेत, हे दोन्ही आहेत. आणि मी खरोखर त्या संदर्भात या लढ्यात जे उतरलेले आहेत, मग सुप्रियाताई सुळे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजली दमानी असतील, त्यांच्याशी मी या विषयावर बोलेन आणि मग आपल्यापर्यंत येईन.
नाही, पण राऊत साहेब, धस असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणात त्यांना ट्रॅप करायचा प्रयत्न झालाय.
कोणी केला ट्रॅप?
त्यांचं असं म्हणणं आहे की ते अर्धा ते पाऊण तास भेटले, पण बावनकुळेंनी सांगितलं की साडेचार तास भेट होती,
बातमीच मोडली असं त्यांचं.
आपण त्यां असं आहे की मग बावनकुळे त्यांचे बॉस आहेत ना, ते म्हणतात देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे त्यांचे बॉस आहेत, मग त्यांच्या बॉसनीच त्यांना ट्रॅपमध्ये पकडलं का?
त्यामुळे हा सगळा गोंधळ निर्माण होतो.
मुळात इतकं मोठं प्रकरण सुरू असताना त्यांनी ह्या विषयावर कोणाला भेटण्यासाठी जावं हे पूर्णपणे निराधार आणि चुकीचं आहे. ट्रॅपमध्ये कोण पकडतं कशाला आणि का पकडतील ट्रॅपमध्ये? ज्या क्षणी तिकडे आकाचे आका आले त्या क्षणी त्यांनी त्या बैठकीतून बाहेर पडायला पाहिजे होतं. त्याला नैतिकता म्हणतात. आणि सांगायला पाहिजे होतं बाहेरून माझ्या बाबतीत अशा प्रकारचा घात झालेला आहे आणि मला ट्रॅपमध्ये पकडण्याचा प्रयत्न झाला म्हणून मी इथून बाहेर पडलो, हे असं असं झालेलं आहे. हिंमत आहे? आता कशाला आक्रोश करताय?
नाही, पण फडणवीसांनी या भेटीचं समर्थन केलं, ते असं म्हणतात की राजकारणात संवाद असला पाहिजे.
बघा, फडणवीस हे गुन्हेगारांचं संवाद राजकारणात असला पाहिजे, पण गुन्हेगारांशी असावा का? ज्यांच्यावर आरोप आहे, ज्यांचा राजीनामा मागितला जातो, खुनाच्या प्रकरणामध्ये त्यांच्याशी संवाद ठेवावा असं जर काही कोणाचं म्हणणं असेल तर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गुन्हेगाराशी राजकारण्यांना संवाद ठेवावा लागेल ना. तुम्हाला गुन्हेगारी मोडून काढायची आहे ना, तुम्हाला खुनी आणि बलात्कारांना तुरुंगात टाकायचं आणि त्यांच्याशी तुम्ही संवाद ठेवा सांगताय. गृहमंत्र्यांना स- समजायला पाहिजे की ते नक्की कोणत्या प्रकारची विधानं करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.